ठिकाणी मला वाटतं कार्यक्रम झाला होता आणि त्या ठिकाणी पण आपण माझ्या भाषणामध्ये मी बोललो होतो की आता सुरुवात करत असताना अनिल देशमुखने सांगितलं की आम्हाला पुरुषांना खूप आनंद झालाय. अनिल घरात नाही, खरा म्हणजे तुम्ही अजिबात मनात आणू नका. हे मी त्याच्या उलट काम करतोय, तुम्हाला सांगतो मी. माझी ही संकल्पना का होती की आजही ग्रामीण भागामध्ये माझी एखादी भगिनी आजारी पडली, तिला कुठं बाहेर जायचं असेल, मुरबाडला यायचं असेल तर नवऱ्यापुढे हात पसरायला लागतो. आता अनिल म्हणतो आनंद झाला असेल तर त्यामुळं पुरुष अजिबात आनंद नाही, कारण आता त्यांच्याकडे तुम्ही मागणार नाही, तर तुमच्या हक्काचे वर्षाला 18,000 रुपये तुमच्या खात्यात पडणार आहेत. आणि त्यामुळे माझी भगिनी आज मनापासून आनंदात राहिली पाहिजे, हा या योजनेचा सगळ्यात महत्त्वाचा गाभा आहे. आणि म्हणून माझ्या मनातलं एक स्वप्न पूर्ण झालंय. हे खूप दिवसापासून तळमळ होती आणि त्या तळमळीला खरं यश आलंय आणि त्याचा आशीर्वाद तुमचा आहे. तुमच्या आशीर्वादाने ही योजना तयार झालेली आहे. आणि म्हणून निश्चितपणे एक चांगल्या विचाराची योजना या राज्याच्या आपल्या युती सरकारने, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, यांनी अर्थसंकल्पामध्ये राज्याला तुम्हाला वर्षाला त्याला खर्च किती येतोय, 46,000 कोटीपेक्षा जास्त खर्च येतोय, तेवढी तरतूद वर्षाची पूर्ण केलेली आहे. त्यामुळं उद्या कोणीतरी सांगेल का एवढे पैसे मिळतील का, राज्याच्या अर्थसंकल्पातच ते तरतूद झाल्यामुळं आता माझ्या भगिनींना 14 ऑगस्टला त्यांच्या खात्यावर निधी आला पाहिजे. पण तो निधी आपोआप येईल का, त्यासाठी आपल्याला आता सहकार्य करायचं आहे. केवळ तुम्ही नाही, माझी अंगणवाडी कार्यकर्त्यांना सगळ्यांना विनंती आहे, तुमच्या जोडीला ग्रामसेवक आहे, ग्रामसेवकाच्या जोडीला आमचा सगळ्यात कार्यकर्ता आहे, त्याच्यामध्ये मी त्या फॉर्ममध्ये काल परत एक बदल करून घेतलाय. गावातील एखादी सुशिक्षित भगिनी ती सुद्धा त्याच्यावर काम करू शकेल. तुम्हाला आज साधारण 4-5 वाजेपर्यंत ऍप पाठवण्याचा विचार करतोय. आज दुपारपर्यंत ऍप तयार जर झाला राज्याचा तर आपल्याला मला मिळेल किंवा बीडीओच्या सीडीओच्याकडे मिळेल, तो तुम्हाला पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्या ऍपच्या माध्यमातून तुम्हाला ऑनलाईन करायचे आहे. पण ऑनलाईन करत असताना एवढी माहिती ताबडतोब मिळणार नाही, त्यासाठी आपण एक चांगल्या प्रकारचा फॉर्म काल मंजूर करून घेतला. त्या फॉर्मवरच तो फॉर्म जरा त्या फॉर्मवरच अफिडेविट हमीपत्र दिलेलं आहे. काय झालं कल्पना आहे का तुम्हाला? 1 तारखेला या तो फॉर्म देणार आहे.
आता त्या फॉर्मच्या मागच्या बाजूला एक काय अर्जदाराचं हमीपत्र आहे. बऱ्याच जणांनी काय सांगितलं माहितीये का, अफिडेविट करायला लागेल. अफिडेविट बोललं का सेतूवाले लगेच वाटच बघतात. तुम्ही तहसीलदार साहेब आपण किती सांगितलं तरी पण कालचा मला माहितीचा अशी मिळाली की महिलांनी काय झालं, 1 तारखेपासून चालू होणार म्हणून ताबडतोब त्यांनी त्या ठिकाणी गर्दी केली आणि मला वाटतं 600 रुपये एक एजंट आणि एक सेतूवाला, याच्यामध्ये एजंट तयार होतील. जे एजंट कोणी आले ना तर मला त्यांचा नंबर द्या, मी त्यांचा बंदोबस्त करेन. कोणीही पैसे देण्याची गरज नाही. तुम्हाला सुटसुटीतपणे करून देतोय सगळं. तुम्ही सगळ्यांनी फॉर्म भरून घेणं, तुम्हाला मदत माझे सगळे कार्यकर्ते गावागावात तुम्हाला मदत करतील. मंडळाचे मुलं सुद्धा आहेत, त्यांनाही पदाधिकाऱ्यांना बोलवलंय, त्यांनाही सूचना देतोय मी की आपल्या गावातले फॉर्म आपण व्यवस्थित भरून द्यायचे. फॉर्म भरताना एकच आहे का त्यामध्ये असलेले जे कागदपत्र जोडायचे त्यामध्ये कागदपत्र जोडताना अजिबात हलगर्जीपणा नसावा, नाहीतर तो रद्द होईल. त्या सगळ्यात महत्वाचं बँकेचं पूर्ण नाव, बँकेचं खातं असलेला खातेधारकाचं नाव, बँक खाते क्रमांक, IFSC code, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये जोडायला लागणार आहे. तुमचा मोबाईल नंबर लागेल, आधार कार्ड लागेल, पिनकोड लागेल, ग्रामपंचायत गाव काय आहे ते आणि तुमचं जन्माचं ठिकाण. त्याच्यानंतर लग्न होऊन आलेल्या मुलींना परत आपल्याला शंका येईल की त्यांना काय, तर त्यांचं लग्नाचं जर एखादं हे असेल सर्टिफिकेट, तर लग्न झालेली पत्रिका घेऊन सर्टिफिकेट सुद्धा आपल्याला त्या ग्रामसेवककडून ताबडतोब घेतलं जाईल. काही अडचण राहणार नाही. कारण आज ग्रामसेवकांना इथं बोलवलं नाही, पण उद्याच त्यांचे ग्रामसेवक, आज तलाट्यांची तहसीलदार साहेब मिटिंग घेतात, उद्या बीडीओ घेतील. आमच्या काही कार्यकर्त्यांना त्या ग्रामसेवकांच्या मीटिंगमध्ये पाठवतो. तुमच्या मुख्य सेविका असतील त्यांनी सुद्धा उद्याच्या त्या ग्रामसेवकांच्या बैठकीला हजर राहावं. ग्रामसेवकांच्याकडे असलेला ऑपरेटर, प्रत्येक ग्रामपंचायतीकडं ऑपरेटर दिलेला आहे, बरोबर ना? त्या ग्रामपंचायतीच्या ऑपरेटरने तेच काम करायचे. त्यामुळे सेतूच्या दुकानावर जाऊ नका. सेतूवाल्याने उलट तुम्हाला मदत करायचे. जो सेतूवाला आपल्याला कोणी अडचणीत आणील, मला त्याचा नंबर द्या, तहसीलदार साहेबांना सांगून आपण त्याच्यावर कारवाई करू. कारण ही योजना लुटण्यासाठी नाही. नवीन योजना आली ना आता बरेच जण एजंट तयार होतात. माझी तुम्हालाही विनंती आहे, कोणीही येईल, आमचा एखादा कार्यकर्ता पण कदाचित बोलेल का मला 1000 रुपये दे, मी सगळं करून देतोय.
अजिबात कुठल्या भगिनीच्याकडं पैसे मागण्याची गरज नाही. ते पूर्ण जिथं काय लागत असेल तर तुम्ही मला सांगा. तुमच्या सीआरपी, बचत गटाच्या सीआरपीना पण आपण काम सांगू द्या. बचत गटाच्या सीआरपीच्या माध्यमातून तुम्हाला आणि स्वरा चौधरी, अजून आमच्या बऱ्याचशा सरपंच, काही नगरसेवक, नगरसेविकेच्या, नगरपालिकेच्या हद्दीत त्या काम करतील. यांच्या माध्यमातून काही तुम्हाला महिला जोडून दिल्या जातील आणि त्या महिलांना पण ऍप देणार आहे. त्या माध्यमातून त्या सुद्धा तुम्हाला मदतीचा हात देतील. तुमच्यावर फक्त तुमच्या गावाचीच हमी, तुम्ही त्या गावातच काम करायचे, दुसऱ्या गावात अजिबात जायचं नाही, कारण सगळ्या ठिकाणी आपल्याकडं अंगणवाडी कार्यकर्त्या आहेत, त्यामुळे ती अडचण नाहीये. आपण सगळ्यांना तुम्हाला मदतीला आमची ही सगळी टीम कामाला येणार आहे. तुम्ही सगळ्यांनी ज्या दिवशी जाल त्या दिवशी ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकालाही हजर राहायला सांगतोय आणि तुम्हाला मदत त्याच्यामध्ये फॉर्म भरायला केली जाईल. याच्यामध्ये या फॉर्ममध्ये तुम्हाला हा मी काल फॉर्म काढून घेतला होता, तर त्याच्यावर काही अडचणी आल्या होत्या. त्या मीटिंगमध्ये काल आम्ही चर्चा केली, त्याचा काल परत बदल झालाय. एक नवीन अध्यादेश तहसीलदार साहेबांना आज 4-5 वाजेपर्यंत तरी यायला पाहिजे. त्याच्यामध्ये 60 वर्षे वयाची जी अट आहे ती 65 वर्षे केली जाणार आहे. त्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या दृष्टीने, कारण आजही तुम्हाला सांगतो, एकदा पोरगा मोठा झाला तर आईकडे बघत नाही, त्या आईला पण 1500 मिळाले पाहिजेत ना. 60 वर्षाची एखादी आई असेल, आमची आजी असेल, तर तिला सुद्धा त्याचा लाभ मिळावा यासाठी त्या वयाची अट 65 वर्ष होईलच आणि त्याच्यामध्ये काही अडचण नाही. आदिवासी दाखला कोणाकडेही मागण्याची गरज नाही, तो रद्द होईल, पण तो तुमच्या हमीपत्रामध्ये सुद्धा करून दिला तरी तो चालेल आणि आपल्याला ग्रामसेवक त्यामध्ये सहकार्य करतील. कुठल्याही अडचण असेल तर निश्चितपणे माझा नंबर जवळजवळ तुमच्याकडे सगळ्यांच्याचकडे असेल, पण आमच्या सगळ्या इतर कार्यकर्त्यांचे सुद्धा नंबर घ्या. त्या त्या विभागातल्या जिल्हा परिषदच्या गट वाईज आपण टीम करू आणि गट वाईज त्याच्यामध्ये आपल्याला काम करायचे आहे. ही घाई करण्याचा आपला दुसरा उद्देश आहे. 14 जुलैपर्यंत आपल्याला सगळे फॉर्म लोड करून झाले पाहिजे. 14 जुलैच्या नंतर 15ला त्याची छाननीला कमिट्या ज्या आहेत त्यांच्याकडे ते पुढे जाईल. जेवढे जेवढे आजपासूनच आपण फॉर्म भरायला सुरुवात केली तर उद्या केले तर उद्याच्या उद्या लोड जर झाले तर मुरबाडचा महाराष्ट्रात पहिला नंबर लागेल. आणि तुम्हाला मी आजही सांगतो की मी बदलापूरला आता इथून जाऊन बदलापूरला एक मीटिंग आहे माझी, 500 महिलांना त्या ठिकाणी बोलवल्यात आणि 500 महिलांचे आज फॉर्म भरून 500 महिलांचं अपलोड केलं जाणार आहे. त्यामुळं मुरबाड मागे राहायला नको म्हणून मी लगेच तुमची पण आज मीटिंग घेतली. उद्याच्या उद्या प्रत्येक गटात किमान 500-500 महिलांचं लोड हा आपला झाला पाहिजे. तुम्हाला ऍप मिळाल्यानंतर याला सुरुवात करा. दुसरंही तुम्हाला सांगतो का प्रत्येक गावाचा एक रजिस्टर घ्या.
तुम्हाला रजिस्टरला काही खर्च आला तर तो मला सांगा, मी एकदा त्याचे पैसे देईन तुम्हाला. त्याच्यावर त्या महिलेचं नाव, गाव आणि फोन नंबर हा घेऊन ठेवा. उद्या जर काही अडचण वाटली तर तुम्ही त्याला फोन करू शकले पाहिजेत किंवा मला द्या, मी त्यांना फोन करेल आणि त्यांना मदतीचा हात आपण देण्याचा प्रयत्न करू. कोणीही महिला वंचित राहू नये यासाठी तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की अडचणीवर मात करून, अडचणी अजिबात नाहीत माझ्या दृष्टीने, अजूनही त्याच्यात एक बदल होणार आहे. 21 वर्षाची अविवाहित मुलगी सुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट केली जाणार आहे. त्याच्यामुळे अजूनही तो दुसरा एक पहिला करते की 21 वर्षावरची जी मुलगी असेल तिला सुद्धा लाभ देण्याचा बहुतेक आज तो जी आर येईल, त्याच्यामध्ये बदल होईल. हे सगळ्या बाबतीतल्या काल आमच्या ज्या बैठका झाल्या त्या बैठका संपल्यावर मी तातडीने बदलापूरला आलो. मी 20 वर्षात कधीही दांडी मारली नाही, आज दांडी मारले अधिवेशनला, ती केवळ माझ्या भगिनींसाठी दांडी मारलेली आहे. आजपर्यंत मला कधी वाटलंच नाही, कारण मुरबाडकरांनी दिलेलं प्रेम, तुम्ही दिलेला माझ्यावरचा विश्वास हा एवढा चांगला दिलेला आहे का मला कधीच वाटत नाही की मुरबाडच्या कोणत्या योजनेमध्ये मी मागे राहावं. आणि म्हणून मी काल तातडीने निघालो, फोनवरूनच सगळ्या कार्यकर्त्यांना बोलावून काल त्यांच्या बैठका घेतल्यात आणि त्या बैठकीमध्ये ज्या सूचना द्यायच्या त्या सगळ्या सूचना आपण त्यांना दिलेल्या आहेत, त्यामुळे ती अडचण राहिलेली नाही. याच्यामध्ये तुम्हाला सेतू सुविधा केंद्रावर पण तुम्हाला अधिकार आहेत, पण वार्ड अधिकारी पण म्हणजे नगरपालिकेमध्ये तुम्हाला तुमच्या अंगणवाड्या कमी आहेत मला वाटतं काहीतरी 19 आहेत, म्हणजे तेवढ्या भरपूर आहेत तशा, पण नसल्या तर तुम्हाला नगरपालिकेमध्ये पण एखादं सेंटर त्याच्यामध्ये सुरू करता येईल. मुकेश, ती एक जबाबदारी घ्यायची जेणेकरून आपल्याला शहरातली सुद्धा रचना पूर्ण व्यवस्थित झाली पाहिजे. ग्रामीण भागामधल्या मगाशी माझ्या भगिनीने विचारला, आदिवासी महिलांच्याकडं जन्माची तारीख नाही, तुम्हाला त्या डॉक्टरची व्यवस्था करेल, शासकीय डॉक्टरांची, तो मेडिकल ऑफिसर तिचं वय किती आहे तो दाखला देईल ना, त्याच्यातून तिला लोड करता येईल. काही नाही विचार करायचा. ग्रामसेवक तर सांगेल वय ते एक, तर दुसरा तुमच्या रेशनिंग कार्डावर वय असतंय तेच वय त्याच्यामध्ये टाका कार्ड आणि आधार कार्ड तुमचं आहे, त्याच्यामुळे तोही प्रश्न नाही. त्यामुळे आदिवासींचा दाखला नाही, आदिवासींचा काही नाही, शंका अजिबात कोणी घ्यायचा नाही. नवीन योजना असल्यामुळं तुम्ही शंका काढली ती गोष्ट बरोबर आहे, पण त्याला उत्तर मी तुम्हाला हेच देतोय की पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, सकारात्मक उत्तर द्यावं, नकारार्थक उत्तर कोणाला देऊ नका, कोणाच्यावरही अन्याय होऊ देऊ नका. तुम्हाला कल्पना असेल की तुमचा आशीर्वाद हा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
महिलांना केलेलं जे मदत असते ना, ही खऱ्या अर्थाने लक्ष्मीची मदत असते. आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, तुम्हाला जर लक्ष्मी तुमच्या घरात व्यवस्थित नांदायची असेल तर तुम्ही आमच्या भगिनींना मदत केली पाहिजे. आणि म्हणून ही माझ्या ज्या बहिणी आहेत त्यांना मदत करण्यासाठी सगळ्या पुरुष कार्यकर्त्यांनी सुद्धा मनामध्ये शंका आणू नये का ते बायकोला मिळतात, सुनेला मिळतात, बहिणीला मिळतात, सगळ्यांना मिळाले पाहिजे, हाच आशीर्वाद घ्या. खरं तुम्हाला सांगायला हरकत नाही की अजूनही योजनांच्या बाबतीत दुसऱ्या तुम्हाला मी सांगेल की आपल्याला अन्नपूर्णा योजना ना, ती गॅस उज्ज्वला गॅस योजना आहे ना ती, त्याच्यामध्ये पण आपल्याला 3 सिलेंडर मोफत मिळणार आहे. 3 सिलेंडर मोफत मिळणार आहेत, पण त्याचा अजून कोणालाच माहित नाही. सगळे सुटलेत, 1500 रुपये मिळणार आहेत म्हणून सगळे धावत सुटले. त्या गॅसच्या बाबतीतल्या पण याद्या तुम्ही सगळ्यांनी घ्या आणि त्यांना सुद्धा कळवा की तुम्हाला आता 4 महिन्याला 1 सिलेंडर मोफत मिळणार आहे. तुम्ही घेणार आहात, त्याच्यामध्ये तुम्ही जो कमी सबसिडीने मिळतो त्याच्यात अजूनही भर पडलेली आहे, त्यामुळे अजूनही तो फायदा झालाय. दुसरं अजूनही तुम्हाला सांगतो, आपल्या मुलींचं शिक्षण व्यावसायिक शिक्षणापर्यंत सुद्धा त्यांना पूर्ण माफ आहे. त्याच्यामुळे मुलींना शिकवण्यासाठी सुद्धा खूप चांगली योजना या योजनेमध्ये घेतलेली आहे. अजूनही दुसरं एक सांगतो तुम्हाला, बचत गटांना 15,000चं भरतं भांडवल होतं ना, किती 15 होतं, ते आता 30,000 झाले. हे महिलांच्यावर या अर्थसंकल्पामध्ये शासनाने खैरात केलेली आहे. केवळ तेच नाही तर विविध योजना दुसऱ्या बचत गटाच्या माध्यमातून काही केंद्र उभी करणं, हे रिक्षा सुद्धा देण्यासाठी त्याच्यामध्ये तरतूद केलेली वेगळ्या पद्धतीची, अशा असंख्य योजना ज्या आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात प्रायोरिटी दिली ती तुम्हाला दिलेली आहे, महिलांना दिलेली आहे. आणि म्हणून आपल्या तालुक्यामध्ये आपण कुठं वंचित राहू नये. आता काही माझ्या भगिनी आता उशिरा आल्यात, त्यांना यातली माहिती मिळणार नाही, पण त्यांनी आजूबाजूच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधावा. माझी तुमच्या सगळ्या गावातल्या अंगणवाडी कार्यकर्त्यांना विनंती आहे, तुमचा नंबर त्या ठिकाणी आपली जी कार्यकर्ती कोणी जोडली जाईल तिला द्यावा, तुम्ही संपर्क साधावा, आमचा कार्यकर्ता तुम्हाला मदत करेल, त्यांनाही त्यांचा नंबर तुम्ही घ्यावा. आणि जर त्याच्यातून काही निघाला नाही विषय, अडचण आली तर आपला जिल्हा परिषद गटातला 1-2 प्रमुख करतोय, त्या प्रमुखांनी सुद्धा त्याच्यामध्ये भाग घेणार आहे, त्याचे नंबर तुमच्याकडे ठेवा. पण वंचित कोणी राहू नये, ठेवू नये, यासाठी आपण सगळ्यांनी महत्वाचं काम केलं पाहिजे. एक हा तुमच्या दृष्टीने सुद्धा आशीर्वाद आहे. मला माझ्या जीवनातला मी जर सांगेल तुम्हाला, तुम्ही सगळ्याच जणी आपल्या कौटुंबिक जीवामध्ये सगळ्यात रमण आहात. तुमच्या बाबतीत सुद्धा सरकारने धोरण घेतले, तुमचं मानधन वाढवण्याचा निर्णय सुद्धा अधिवेशनमध्ये झाला आणि त्यामध्ये पण तुमच्या बाबतीतला निर्णय खूप चांगल्या पद्धतीने झालेला आहे. त्यामुळे तुम्ही भाग्यवान आहात तशा की तुमच्या हातामध्ये या भगिनींना मोठ्या प्रमाणातला लाभ देण्याची संधी तुमच्या हातात मिळते. मी माझ्या दृष्टीने सांगतो तुम्हाला, मी ज्या वेळेला एका बापसई गावामध्ये गेलो होतो आणि मृत्यू झाल्यानंतर बसायला जात असतो मी, बहुतेक सगळ्या गावांच्यात येत असतो मी. ते एका भगिनीचा नवरा अचानक गेला, ती मी गेल्यानंतर रडत होती आणि मला सांगत होती, साहेब माझ्या मुलीचं कन्यादान कोण करणार? आम्ही ठरवलं होतं दोघांनी की खूप मोठ्या प्रमाणात चांगलं लग्न करू आणि मुलीचं कन्यादान पण चांगलं करू, पण माझं आता कन्यादान करणाराच गेला, माझ्या मुलीचं कन्यादान कोण करेल? तिला भाऊ नव्हता. मी त्या बहिणीला तिथंच सांगितलं का तू लग्नाची तारीख फायनल कर, कधी करायची ती. आणि मी स्वतः आम्ही दोघं त्या गावात जाऊन त्या मुलीचं कन्यादान केलं. कन्यादान केलं त्या दिवशी ती बहीण म्हणजे आई आणि मुलगी गळ्यात गळा घालून माझ्या रडत होती आमच्या दोघांच्या. एवढा आनंद वाटला होता की त्यांना ते राहवलं नाही, अश्रू त्यांच्या डोळ्यातून आल्या. आणि त्या दिवशी मी मनात आणलं की ही योजना आपण अख्ख्या मतदारसंघात करू. तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल, सगळ्यांना तुम्हाला एक किंवा दोनच जावई होऊ शकते. हल्ली तर मुलींचा जन्म द्यायला पण कोणी तयार नाही. मला किमान 2,000 ते 2,500 जास्त जावई आहे. एवढा भाग्यवान माझ्यासारखा मीच आहे. एवढे जावई कोणालाच मिळाले नाही. मी जर ठरवलं तर हे सगळं सोडायचं आणि पोरींच्याकडे जायचं तरी माझं आयुष्य मला पुरणार नाही. एवढ्या जणींच्या घरी गेलो तर एक एक दिवस जरी गेलो तर 2,500 दिवस मला फिरायला लागेल. पण किती मोठा आनंद मिळेल मला माझ्या जीवनात. जीवनात असं काही घडवावं का त्याचा आनंद आपल्याला मिळाला पाहिजे. आणि म्हणून हा आनंद तुमच्या हातातून जर झाला तर तो आशीर्वाद खऱ्या अर्थाने तुम्हाला मिळणार आहे की एखाद्या भगिनीला तुम्ही 1500 रुपये चालू करून दिले तर ती तुम्हाला कधीच विसरणार नाही की आमच्या अंगणवाडी कार्यकर्त्यांनी माझ्यावर उपकार केलेत, माझ्या कार्यकर्त्यांनी उपकार केलेत. दुसरी एक योजना तुम्हाला मी मागे एकदा बोललो, पण अजून त्याला तुमच्याकडून तेवढा अजून हे मिळालं नाही. आपल्या तालुक्यामध्ये 1000 मुलांच्या मागे 800 850 पर्यंत मुलींचा जन्म आहे. जवळजवळ किती मुलं लग्नाशिवाय राहतील?
जर 1000 मुलं जन्माला येतात आणि 800-850 असतील तर 150 मुलांचे लग्नच होणार नाही या तालुक्यात, तर त्यांना मुलीच मिळणार नाही. मग मुलीचा जन्म दर वाढला पाहिजे का नाही? मग मुलगी झाली तर बापाचं तोंड वाकडं होतंय, सासूचं तोंड वाकडं होतंय, सासऱ्याचं तोंड वाकडं होतंय, त्याला आनंदच होत नाही. मुलगा झाला तर तो गावभर पेढे वाटतो. आपण एक ती योजना केलेली आहे, ज्या घरी मुलगी जन्माला येईल त्या ठिकाणी त्या मुलीचं आपण चांगल्या प्रकारचं जाऊन स्वागत करतो. कन्यारत्नाचं स्वागत झालं की तिचं खातं काढतोय पोस्टातलं आणि त्याला पोस्टामध्ये सुद्धा सुकन्या योजनेचा लाभ देण्यासाठी प्रयत्न करतो. माझी तुम्हा सगळ्या भगिनींना विनंती आहे, तुमच्या हद्दीमध्ये तुमच्या गावामध्ये जेवढ्या मुली जन्माला येतील ना, फक्त माझ्या ऑफिसला मला कोणालाही आमच्या कार्यकर्त्याला फोन करा, तुम्हाला ती साहित्य बेबी किट एक फार मस्त बॉक्स तयार केलेला आहे, तो पोहोचवला जाईल. त्यांची नोंद ठेवा आणि त्या मुलीचं स्वागत करा. त्या आईबापाला वाटेल, अरे मुलगी झाली तरी पण आमदारांच्याकडून स्वागत झालं, हा आनंद अजून वेगळा राहणार आहे. हे थोडंसं एक वेगळ्या प्रकारचा विचार करा, कारण तुम्ही मुलीच आहात.